तर या होत्या आतापर्यंतच्या महत्त्वाच्या हेडलाईन्स आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आज बातमी आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आज अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यातल्या त्यात आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांसाठी सरकारनं काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत आणि इतर काही निर्णयांचा सुद्धा त्यांनी अक्षरशः धडाका लावलेला आहे. मुंबईतल्या ऐंशी वर्ष जुन्या ज्या इमारती आहेत त्यांच्या पुनर्विकासाचा प्रश्न जो आहे गेली अनेक वर्ष होता, तो प्रश्न सुद्धा मार्गी लावण्याच्या दृष्टीनं आज महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांच्या वैद्यकीय आणि दंत अभ्यासक्रमांच्या विद्यार्थ्यांना सरकारनं मोठा दिलासा दिला. या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक शुल्क सरकारतर्फे भरण्यात येणार आहे. तसंच मराठा आंदोलनामध्ये मृत्यू झालेल्यांच्या कुटुंबियांना दहा लाख रुपये आणि नोकरी देण्याबाबत मागील सरकारनं निर्णय घेतला. या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. त्याचबरोबर मुंबईतल्या ऐंशी ते नव्वद वर्ष जुन्या इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झालाय. त्यामुळे मृत्यूच्या सापळ्यात अडकलेल्या हजारो लोकांच्या साठी हा एक मोठा दिलासा म्हणायला हवा, कारण आता त्या इमारतींचा मार्ग जो आहे पुनर्बांधणीचा तो मोकळा झालेला आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये आज नेमके काय काय निर्णय झालेले आहेत आपण एक नजर टाकूयात. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक सगळ्यात मोठा निर्णय, आर्थिकदृष्ट्या मागास सवर्णांचं शैक्षणिक शुल्क आता सरकार भरणार आहे. दुसरी महत्त्वाची मोठी बातमी, वैद्यकीय दंत अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना त्यामुळे मोठा दिलासा मिळालेला आहे, कारण सरकार आता त्यांचं शुल्क भरणार आहे. मराठा आंदोलनातील मृतांच्या कुटुंबियांना दहा लाख आणि नोकरी हे जे आश्वासन मागच्या सरकारनं दिलेलं होतं त्याची अंमलबजावणी हे सरकार करणार आहे. यासाठी गेल्या काही दिवसात जे आंदोलन सुरू होतं मराठा क्रांती ठोक मोर्चाकडून, त्या आंदोलनाला हे यश म्हणायला हवं, कारण सरकारने आता या ज्यांनी बलिदान दिलं त्या सगळ्याच्या कुटुंबियांना आर्थिक मदत आणि नोकरीचं जे आश्वासन होतं त्याची पूर्तता करण्याचा निर्णय घेतला आहे. पुढचा निर्णय पुढचा निर्णय मागील सरकारच्या या आश्वासनासाठी अंमलबजावणी करण्याचा जो निर्णय आहे तो सुद्धा सरकारनं घेतला. त्यामुळे आंदोलकांच्या मागणीला मोठं यश मिळालंय असं म्हणायला हरकत नाही. मुंबईतल्या जुन्या इमारतींचा जो पुनर्विकास आहे त्या पुनर्विकासाचा रखडलेला प्रश्न सुद्धा अखेर मार्गी लागणार आहे, कारण मुंबईतल्या या इमारतींच्या संदर्भात ज्या काही अटी होत्या, अडचणी होत्या त्या दूर करत आता सरकारनं निर्णय घेतलेला आहे की त्याची पुनर्विकास केला जाईल. वैद्यकीय दंत महाविद्यालयाच्या निवासी डॉक्टरांना सुद्धा दिलासा दिलेला आहे. निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनात वाढ करण्यात आली आहे. दरम्यान आज मंत्रिमंडळात या सगळ्या निर्णयांबद्दल jitendra awhad गृहनिर्माण मंत्री यांनी काय माहिती दिली आहे जाणून घेऊयात.
सरकारला पूर्ण अधिकार मिळाला आहे आणि त्या अधिकारान्वये सरकार ह्या उपकरप्राप्त इमारतींचा विकास करू शकेल. म्हाडा पण बिल्डरच्या स्वरूपात त्याच्यामध्ये येईल, पण म्हाडाला देखील तीन वर्षाची मर्यादा मिळाली आहे. तुम्हाला एकदा तुम्ही बिल्डिंगचं बांधकाम सुरू केलं तर तीन वर्षाच्या आत म्हाडालाही ते पूर्ण करावं लागेल. तक्रार निवारण समिती स्थापन करण्यात करण्यात आली. कायद्यान्वये त्याला देखील तीन महिन्याची मर्यादा देण्यात आली की तीन महिन्याच्या आत तुम्ही एखाद्या प्रकरणी निकाल घ्यायला हवा. अशा मुंबईमध्ये साडे चौदा हजार इमारती आहेत आणि मुंबईमधली एक चतुर्थांश लोकसंख्या ही या इमारतीमध्ये राहते.
मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनामध्ये ज्या लोकांचा मृत्यू झाला होता, ज्या आत्महत्या झाल्या होत्या, त्यांना दहा लाख रुपये मदत देणे आणि कुटुंबियाला एका कुटुंबातल्या एकाला एस टीमध्ये एस टी महामंडळामध्ये नोकरी देणे हा निर्णय मागच्या सरकारने घेतला होता. त्यामुळे त्यांचे कुटुंबीय वारंवार ती मागणी करत होते. आज कॅबिनेटमध्ये देखील मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली आहे की त्यांना जे दहा लाख रुपये शासनाने निर्णय घेतलेले मदतीचे ते ताबडतोबीने दिले पाहिजे आणि एकाला नोकरी दिली पाहिजे. त्यावर मुख्यमंत्री महोदयांनी सकारात्मक भूमिका घेतली आणि संबंधित लोकांना त्याच्या सूचना आणि आदेश दिलेले आहेत.
आणि यानंतर बातमी राजकीय गोटातून आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांनी बाण चालवले आणि त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये आता महाभारत सुरू झालंय. कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा पार्थ पवार यांचे आजोबा sharad pawar यांनी पार्थ पवार यांचे कान उपटले, त्यांचे कान टोचले. पार्थ पवारांच्या मागणीला काडीची सुद्धा किंमत नाही, ते परिपक्व असल्याचा तिखट प्रहार sharad pawar यांनी केलेला आहे. सुशांत सिंग आत्महत्या प्रकरणाचा तपास सीबीआयनं करावा या मागणीसाठी काही दिवसांपूर्वी पार्थ पवार यांनी गृहमंत्री अनिल देशमुख यांची भेट घेतली होती. गेल्या काही दिवसांपासून सुशांत आत्महत्येचा तपास सीबीआयनं करण्याची मागणी विरोधक सातत्यानं लावून धरतायत. त्यातच पार्थ पवारांनी सीबीआय चौकशीची मागणी केल्यानं आश्चर्य व्यक्त होत होतं. अनेकांच्या भुवया सुद्धा उंचावल्या. मात्र मुंबई पोलिसांवर आपला पूर्ण विश्वास असल्याचं सांगत पार्थ पवार यांना जोरदार चपराक शरद पवारांनी लगावली आहे. विशेष म्हणजे राम मंदिर भूमिपूजनाबाबत शरद पवारांच्या विरुद्ध भूमिका पार्थ पवार यांनी घेतल्याचं सुद्धा समोर आलं. भूमिपूजनानं कोरोना जाईल असा आक्षेप पवारांनी घेतला होता, मात्र पार्थ पवारांनी भूमिपूजनाचं स्वागत केलं. विशेष म्हणजे जेव्हापासून पार्थ पवार राजकारणात उतरलेत तेव्हापासून त्यांच्या भोवती कायम वादाचं मोहोळ सुरू आहे. पार्थ पवारांनी मावळमधून लोकसभेच्या रिंगणात उडी घेतल्यानं पवारांनी आपली उमेदवारी मागे घेतली. मात्र लोकसभा निवडणुकीत पार्थ पराभव पार्थ पवार यांचा पराभव झाला आणि तेव्हापासून पार्थ पवार काहीसे राजकीय पटलावरून बाजूला होते. पण पुन्हा एकदा जय श्रीरामचा त्यांनी दिलेला नारा आणि सुशांत सिंग प्रकरणात सीबीआय चौकशीची केलेली मागणी यामुळे ते चर्चेत आलेत आणि आज त्यांच्या आजोबांनी त्यांचे कान उपटले.
माझ्या नातीचं बोलण्याला कवडीची किंमत आम्ही देत नाही, ते इमॅच्युअर आहे. परंतु सी बी आयच्या बद्दलची जर चौकशी कोणाला करायची असेल, मी स्वच्छ सांगितलं, माझा महाराष्ट्र आणि मुंबई पोलिसांवर शंभर टक्के विश्वास आहे. पण कोणाला असं वाटत असेल सी बी आयची चौकशी करावी, त्यालाही कोणाचा विरोध असण्याचं कारण
सुशांत सिंग प्रकरणावर काही चर्चा वगैरे होत आहे.
काही चर्चा झाल्याचं म्हटलं जात आहे.
नाही. त्याची चर्चा करायचं कारणच नाही माझ्या दृष्टीने. तो काय म्हणजे त्याची चर्चा करायचं कारण नाही. महाराष्ट्र पोलीस, मुंबई पोलीस यांना गेले पन्नास वर्ष मी ओळखतो आणि माझा पूर्ण विश्वास पोलीस फोर्सवर आहे. त्यावर कोणी काय आरोप केले वगैरे ह्याच्या मी खोलात जाऊ इच्छित नाही. माझ्या दृष्टीने हा विषय तितका महत्त्वाचा नाही. म्हणजे एखाद्या व्यक्तीने आत्महत्या केली तर निश्चित आपलं दुःख होतं, पण त्याची चर्चा ज्या पद्धतीने आज होते त्याच्याबद्दल मला थोडं आश्चर्य वाटतं. मी काही त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही, पण माझा महाराष्ट्र पोलिसांच्या पूर्ण विश्वास आहे आणि एवढंही करून कोणाला वाटत असेल तर सी बी आय वगैरे आणखीन कुठली एजन्सी वापरायची असेल तर मी काही त्याला कधी विरोध करणार नाही.
पार्थ पवार यांनी राजकारणात पाऊल ठेवलं तेव्हापासूनच त्यांच्या भोवती राजकीय वादळ उठलेलं आहे, त्यांच्या भूमिकांवरून राजकीय वादळ उठलेलं आहे. त्यांच्या कुठल्या भूमिका वादात सापडलेल्या आहेत आपण एक नजर टाकूयात. राज्य सरकार विरोधात जाऊन सीबीआय चौकशीची मागणी पार्थ पवार यांनी केली. एका बाजूला राज्य सरकार सुप्रीम कोर्टात सांगतंय की सीबीआय चौकशीला आमचा विरोध आहे, पण उपमुख्यमंत्र्यांचे चिरंजीव सांगतायत की सीबीआय चौकशीची त्यांनी मागणी केली आणि तेही त्यांच्याच पक्षाच्या गृहमंत्र्यांकडे जाऊन. लेटर पॅडवर राष्ट्रवादीचं चिन्ह किंवा उल्लेख सुद्धा नाही, ज्या लेटर पॅडवर त्यांनी मागणी केली आणि राम मंदिराच्या बद्दलची भूमिका घेतली त्या लेटर पॅडवर सुद्धा राष्ट्रवादीचं चिन्हही नाही, राष्ट्रवादी पक्षाचा उल्लेख सुद्धा नाही. राम मंदिर भूमिपूजनाचं समर्थन करणारं पत्र त्यांनी लिहिलं ते सुद्धा वादात सापडलं, कारण राम मंदिराच्या बद्दल राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका ही वेगळी होती. भूमिपूजनाबद्दल पवारांच्या भूमिकेला त्यांनी छेद दिलेला होता, कारण शरद पवार यांनी काही दिवसापूर्वीच वक्तव्य केलं की भूमिपूजन करून कोरोना जाणार आहे का, तर त्या भूमिकेच्या अगदी विपरीत भूमिका जय श्रीरामचा नारा पवार कुटुंबातल्या एका व्यक्तीने दिला. त्यामुळे निश्चितपणे अनेकांच्या भुवया उंचवल्या. पारनेरमध्ये शिवसेनेचे नगरसेवक फोडल्याचा आरोप सुद्धा त्यांच्यावर झाला. त्या सगळ्या प्रक्रियेत ते सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावत होते असा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. पण पार्थ पवार यांची राजकीय कारकीर्द आतापर्यंत काय राहिलेली आहे एक नजर टाकूयात. अजित पवार आणि सुनेत्रा पवार यांचे ते पुत्र आहेत. पवार कुटुंबातलं हे नेतृत्व, युवा नेतृत्व, दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात ते उतरले. मावळ लोकसभा मतदारसंघातून त्यांना उमेदवारी राष्ट्रवादीकडून देण्यात आली आणि त्यासाठी खुद्द शरद पवार यांनी आपली उमेदवारी सुद्धा मागे घ्यावी लागलेली होती, जे माढातून उभं राहणार होते. सेनेच्या श्रीरंग बारणेंकडून दोन लाख मतांनी त्यांचा पराभव झाला. दरम्यान या सगळ्याबद्दल जेव्हा हा सगळा वाद रंगला, आजोबा आणि नातू एकमेकांच्या समोर आले, त्यानंतर विरोधकांना मात्र टीका करण्यासाठी, खेचण्यासाठी एक संधी मिळाली. विरोधकांनी याबद्दल काय प्रतिक्रिया व्यक्त केली आहे, प्रवीण दरेकर काय म्हणतात ऐकूयात.
पवार साहेबांनी घेतलेली सुशांत सिंग प्रकरणातील सीबीआय चौकशीस हरकत नसल्याची भूमिका आज निश्चितपणे सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी आवडेल. पार्थ पवारांच्या बाबतीत या ठिकाणी इमॅच्युअर्ड वक्तव्य अशा प्रकारचं जे त्यांनी केलं, मला वाटतं पार्थ पवार यांनी लोकसभेची निवडणूक त्या ठिकाणी लढवलं एक युवा नेतृत्वानं आणि म्हणून लोकसभा निवडणुकीचं तिकीट राष्ट्रवादीने त्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे.
दरम्यान नितेश राणे यांनी सुद्धा टीका केलेली आहे आणि पार्थ पवार यांना पाठिंबा दर्शवलेला आहे. काय म्हणतायत ते आपण त्यांचं ट्विट बघूया. ट्विटरवरून ते म्हणतायत की आज परत सांगतो, पार्थ लंबी रेस का घोडा आहे आणि एक प्रकारे समर्थन दिलेलं आहे नितेश राणे यांनी, भाजपचे आमदार नितेश राणे यांनी पार्थ पवार यांना थांबू नकोस मित्रा असं सांगत त्यांनी पुढे चालत राहा असं आवाहन सुद्धा पार्थ पवार यांना केलेले आहे. त्यामुळे काय कनेक्शन आहे, असं का राजकीय विरोधक या सगळ्याचा कशा प्रकारे राजकारण करतात हे सुद्धा समोर येत आहे. पण याच दरम्यान जेव्हा आज शरद पवार यांनी भूमिका मांडली, त्याच्या आधी पार्थ पवार यांनी आजोबांची भेट घेतली, ती भेट सुद्धा समोर आलेली आहे. त्या भेटीच्या वेळेस त्यांनी सुप्रिया सुळे यांची भेट घेतल्यानंतर जो फोटो काढला तो फोटो सुद्धा आता समोर आलेला आहे. नातवाच्या मागणीला कवडीची किंमत नाही असं सांगणाऱ्या आजोबांची नातवानं काल भेट घेतली, आपली भूमिका त्यांच्यासमोर मांडली, पण ती भूमिका मांडल्यानंतर सुद्धा शरद पवार यांची आक्रमक भूमिका आज समोर आली. दरम्यान शरद पवार यांची ही सगळी भूमिका समोर आल्यानंतर आता तिकडे राजकीय बैठक सुरू झालेली आहे. बैठक शरद पवार आणि अजित पवार यांच्यात सुरू असल्याचं सुद्धा कळतंय आणि ही बैठक महत्त्वाची आहे कारण दुपारी शरद पवार यांनी अत्यंत आक्रमक शब्दामध्ये कान टोचलेले आहेत आपल्या नातवाचे, ज्यांनी पक्षाच्या भूमिकेच्या विरुद्ध भूमिका घेत पक्षाच्या भूमिकेला छेद देणारी भूमिका मांडलेली होती आणि त्यानंतर आता शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात ही बैठक सुरू झालेली आहे.
खरं तर या बैठकीचा महत्त्वाचा मुद्दा काय आहे, कुठल्या मुद्द्यासाठी ही बैठक होतीये हे अजून कळू शकले नाहीये. पण अजित पवार शरद पवारांच्या भेटीसाठी सिल्वर ओकवर पोहोचलेले आहेत. जेव्हा शरद पवार इतकं आक्रमक वक्तव्य जाहीरपणे करतात, खरं तर ते व्यक्तिगतरित्या त्यांना सांगू शकले असते. काल जेव्हा त्यांची भेट झाली नातवाला चार गोष्टी ते सांगू शकले असते, पण जाहीरपणे त्यांनी सुनावलेला आहे आपल्या नातवाला. तेव्हा अजित पवार यांची या सगळ्याबद्दलची भूमिका काय, ते काय प्रतिक्रिया व्यक्त करतात हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळेच ही बैठक महत्त्वाची आहे. sushant singh rajput आत्महत्या प्रकरणी सध्या चौकशी कोणी करायची यावरून सुप्रीम लढाई सुरू असताना आता शरद पवार आणि संजय राऊत यांच्यामध्ये एक महत्त्वाची बैठक झाली. सरकारची भूमिका याबद्दल नेमकी काय आहे, काय सुरू आहे, तपास कसा सुरू आहे याबद्दल शरद पवार आणि संजय राऊत यांनी बैठक केली. सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न सध्या सर्व बाजूनी सुरू आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये तपास नेमका कसा केला जावा, काय सुरू आहे, कसा सुरू आहे या सगळ्याबद्दल या दोघांच्या बैठकीमध्ये चर्चा झाल्याचं कळतंय. एका बाजूला सुप्रीम कोर्टात सीबीआयची चौकशी करू नये अशा पद्धतीनं सरकारनं भूमिका घेतलेली असताना शरद पवार आणि संजय राऊत यांच्या बैठकीत नेमकं काय झालं हे पाहणे महत्त्वाचं आहे. संजय राऊत या बैठकीच्या नंतर काय म्हणाले माध्यमांशी बोलताना आपण जाणून घेऊयात.
कशा करता कारण वगैरे काही नाही आहे. त्यांना भेटायला आलो, खूप दिवस त्यांना भेटलो नव्हतो, तेही दौऱ्यावरून आले होते. काही विषयावर चर्चा झाली इतकंच, बाकी काय.
सर, असं म्हण अशी चर्चा आहे की sushant singh rajput प्रकरणावर आपण चर्चा केलेली आहे या सगळ्या प्रकरणावर.
आम्ही अनेक विषयांवर चर्चा.
यानंतरची बातमी नागपूरमधून आहे. नागपूरमध्ये खरं तर पालिकेनं दणका दिलेला आहे. सध्या तिथं गेल्या काही दिवसापासून जो वाद पेटलेला आहे, एका गुंडाला अभय दिल्याप्रकरणी जो वाद पेटलेला आहे त्या सगळ्याबद्दल आता पालिकेनं चांगला दणका दिलेला. आरोपी साहिल सय्यदला पालिकेनं हा दणका दिलेला आहे. नागपुरात गुंड आणि कथित प्रकरणातील मुख्य आरोपी साहिल सय्यद याला महापालिका आणि पोलिसांनी त्याच्या घरावर कारवाई करत हा दणका दिलाय. साहिल सय्यद याचं घर पाडण्याची कारवाई सुद्धा सुरू झाली आहे. सय्यद यांचा बगदादिया कॉलनीतला अलिशान बंगला आज त्याच्यावर बुलडोजर चालवण्यात आला. एका धार्मिक स्थळाची सोळा एकर जागा त्याने बळकावली असा त्याच्यावर आरोप करण्यात आला. या ठिकाणी त्यानं बंगला बांधला आणि उर्वरित जागा प्लॉट पाडून नियमबाह्य पद्धतीनं विकली. काही दिवसांपूर्वी नागपूरच्या भाजप नेत्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकावा अशी ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. त्यातील एक आवाज साहिल सय्यदचा असल्याचा पोलीस तपासात स्पष्ट झालं होतं. त्यानुसार पोलिसांनी साहिल सय्यदवर गुन्हा दाखल केला. त्यानंतर त्याच्यावर अनेक गुन्हे सुद्धा दाखल झालेत.
आणि यानंतर बातमी आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याची, कारण सोन्याचा दर रोज नवा उच्चांक गाठत होता, पण आज प्रचंड मोठी घसरण सोन्याच्या दरामध्ये झाली. एक ऐतिहासिक घसरण म्हणावी लागेल. गेल्या सात वर्षातली सर्वात मोठी घसरण सोन्याच्या दरात झाली. एका बाजूला एक कारण सांगितलं जातं, जगभरातल्या बाजारांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसला. दुसऱ्या बाजूला रशियानं कोरोनावरची लस विकसित केल्याचं जाहीर केल्यानंतर त्याचे सुद्धा पडसाद उमटताना दिसत आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून भाव खाणाऱ्या सोन्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. अठ्ठावन्न हजाराच्या घरात पोहोचलेलं सोनं आता त्रेपन्न हजार पाचशे रुपयांवर गेलंय. आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याच्या किमतीत तब्बल पाच टक्क्यांपेक्षा जास्त घट झालेली आहे. गेल्या सात वर्षातील सोन्याच्या दरातली ही सर्वात मोठी घसरण आहे. कोरोना लसीबाबत येत असलेल्या सकारात्मक बातम्या आणि शेअर मार्केटमध्ये आलेली उसळी यामुळे सोन्याच्या दरात घट झाल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे.
सोनं आणि चांदीच्या दरात मागील दोन दिवसापासून प्रचंड तूट झालेली आहे. इंटरनॅशनल मार्केटमध्ये जी कमोडिटीज मार्केटची ट्रेडिंग होती त्याच्यामध्ये वायदे बाजारात खूप मोठे घसरण आल्यामुळे सोन्याचे भाव अठ्ठावन्न हजार रुपये विथ जी एस टी जे विकली गेलेली होती ती साधारण आता त्रेपन्न हजार पाचशे रुपये विथ जी एस टी सोनं आज विकलं जाईल.
शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांचा माल थेट बाजारात यावा, त्याच्यात कुठलीही अडवणूक होऊ नये याच्यासाठी किसान कनेक्ट ही योजना सरकारनं आणली. ही योजना आणल्यानंतर शेतकऱ्यांना त्याचा किती फायदा होणार आहे आणि या सगळ्याचा नेमका किती व्यवहार होणार आहे आणि शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं किसान कनेक्टच्या माध्यमातून उपयोग होऊ शकतो याबद्दलचा हा स्पेशल रिपोर्ट.
शेतातला ताजा भाजीपाला आणि फळं गोळा करून बॉक्समध्ये भरली जात आहेत. ग्राहकांच्या सुरक्षिततेसाठी हायजीनला प्राधान्य देण्यात आलंय. कोरोनाच्या काळात सगळी काळजी घेऊन हा ताजा माल आकर्षक पॅकिंगमध्ये ग्राहकांच्या घरापर्यंत आणि माफक दरात पोहोचवला जातोय. अडते दलाल नसल्यानं मालाची किंमतही वाढत नाही आणि या संकल्पनेचंच नाव आहे किसान कनेक्ट. मुंबईत टोमॅटोचा भाव ऐंशी रुपये किलो असल्याचं कळल्यानंतर शेतकऱ्यांना धक्काच बसला. त्यामुळे त्यांनी एकत्र येऊनच कामाला सुरुवात केली.
किसान कनेक्ट ही संकल्पना अशी उदयाला आली, अचानक लॉकडाऊन जाहीर केल्यामुळं शेतीचा बाजारभाव एकदम पडलेला होता आणि सहजच मुंबईला मित्राबरोबर फोन करताना फोनवरती बोलणं झाल्यानंतर असं लक्षात आलं की तिथे टोमॅटो ऐंशी रुपये किलोने विकत होते आणि आमचे टोमॅटो आठ रुपयाने सुद्धा कोण विचारत नव्हते. मग त्याला रिक्वेस्ट केली की मी येऊ का तुझ्या बिल्डिंगमध्ये आणि तुला देशील का आम्हाला जागा? तो बोलला हा हा ये, इथे भाजीच भेटत नाही आहे, तू आला तर बरंच होईल.
तर तशी पहिली गाडी मुंबईत आली आणि त्याला एवढा चांगला रिस्पॉन्स आला आम्हाला की मग आम्ही ठरवलं की तसंच करावं.
आम्ही समविचारी तरुणांनी एकत्र येत किसान कनेक्ट नावाची फार्मा प्रोड्युसर कंपनी इस्टॅब्लिश केली. यातूनच आम्ही थेट ग्राहकांपर्यंत पोहोचू लागलो. ताजा व फ्रेश भाजीपाला व फळं आम्ही थेट ग्राहकांपर्यंत सुरक्षितपणे काळजी घेत पोहोचू लागलो. यामुळेच आम्हालाही दोन पैसे मिळू लागले.
किसान कनेक्टमधून खरेदी केलेल्या मालात आणि इतर ठिकाणांहून मागवलेला माल यात फरक असल्याचं ग्राहकांनी सांगितलं.
ह्याचे दर त्या तुलनेत खूप कमी आहेत आणि भाज्यांची क्वालिटी जी आहे ती खूप छान आहे आणि ताज्या आहेत, फळं पण खूप छान आहेत. त्यांचं म्हणजे आपण म्हणतो इथून घेतलेल्या फळांमध्ये रस किंवा काही ते कमी वाटतं आपल्याला, तसं ते नाही, ते खूप छान आहेत आणि खायला खूप फ्रेश अशा वाटतात, जसं आपल्याला इथे जाणवत नाही. म्हणजे इथल्या भाज्या खाऊन, म्हणजे आता मला त्या भाज्या खाल्ल्याच्या नंतर मी कम्पेअर करू शकते.
मी स्वतः याचा अनुभव घेतलाय आणि मला खूप फ्रेश अशा फळं आणि भाज्या मिळालेल्या आहेत आणि ते सुद्धा डायरेक्ट आपल्या शेतकरी बांधवांकडनं घरपोच मिळाल्या आहेत, म्हणून मला खूप आनंद होतोय. आणि माझ्या बजेटमध्येही होतं, फार महागही नाही आहेत, आपल्या बजेटमध्ये येतील अशा या भाज्या आहेत, ज्या आपल्याला हव्या आहेत त्या सुद्धा मिळू शकतात.
पत्र्याच्या एका शेडमध्ये सुरू झालेल्या किसान कनेक्टमध्ये आता चारशे ऐंशी शेतकरी जोडले गेलेत. अहमदनगरमधल्या केंद्रात भाजी आणि फळांचं पॅकिंग करून चोवीस तासांच्या आत ग्राहकांपर्यंत पोहोचवलं जातं. मुंबईत दिवसाला सहाशे तर पुण्यात चारशे ऑर्डर्स दररोज पूर्ण केल्या जातात.
कठीण काळातही थोडी हिंमत दाखवली तर संधीचं सोनं कसं करता येतं हे दाखवून दिलं या अकरा जणांनी. या अकरा जणांच्या जिद्दीमुळं आता चारशे ऐंशी जणांचा हा एवढा मोठा व्यापार आता उभा राहिला आहे आणि त्यामुळे या खरं तर छोट्याशा रोपट्याचा वटवृक्ष होऊ पाहतोय. शंभर दिवसात तीन कोटींचा टर्नओव्हर पार केला या कंपनीनं.
शेतकरी आणि ग्राहक यांच्यापर्यंत अशा पद्धतीनं थेट भाजीपाला पोहोचवणं गरजेचं आहे. यामुळे शेतकरी आणि ग्राहक दोघांचाही कनेक्ट वाढून फायदाही वाढेल. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील धुरीसह स्वाती लोखंडे, News eighteen Lokmat, Mumbai.
शेतकरी आणि ग्राहक या दोघांचा हा जो कनेक्ट आहे तो दोघांच्याही खिशाची काळजी घेणार आहे. Mulukh Maharashtra या बुलेटिनमध्ये आपण इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News eighteen Lokmat.